रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण काही प्रश्न उत्तर चालू केलेले आहे. आपल्या संस्थेचा विद्यार्थी सचिन जावळे हा एक प्रश्न विचारतो आहे. काय प्रश्न आहे आपण बघूया.
रामकृष्ण हरी. माझे नाव सचिन आचे जावळे. मी यांना सातवी श्रेणीमध्ये आहे. माझा प्रश्न हे आहे की तुकाराम महाराजांच्या काळात किती अभंग आहेत?
तर सचिननं विचारलेला प्रश्न असा आहे की संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या गाथ्यामध्ये किती अभंग आहेत? तर साधारणतः 4583 अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये आहेत. तर यापैकी 125 जे अभंग आहेत ते मागणीपर अभंग आहेत आणि बाकीचे जे अभंग आहेत नाट, वासुदेव, भूपाळ्या, पांगुळ, एकादडी, सालोमालो, निर्याणकाल, गवळणी, पायी, व्यभिचारी अभंग, हिंदुस्थानी अभंग, माहेरची मात, त्याच्यानंतर आरती, काला, मृदंग अशी बाकीचे अभंग आहेत. तर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी हे जे अभंग आपल्याला दिलेले आहेत तर हा एक अनमोल ठेवा आपल्याला मिळालेला आहे. आपल्या बोली भाषेमध्ये आपण बोलतो त्या भाषेमध्ये ही अभंगाची रचना आहे. कोणालाही सहज कळेल आणि सहज पाठ होतील असे हे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे आपल्यासाठी पंचम वेदच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर मुलांना नक्कीच तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यात संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग गाथा पाठांतर करण्याची सद्बुद्धी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी द्यावी अशी पांडुरंगाचरणी आपण प्रार्थना करूया आणि थांबूया. तुझ्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंदी जीवन जगा, चांगले विचार जीवनामध्ये घ्या. धन्यवाद. रामकृष्ण.